Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Kolhapur जिल्ह्यातील पोलीस भरती प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण. जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचे कौतुक. दोन हजार बावीस तेवीसची कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस भरतीसाठी आलेल्या सर्व उमेदवारांची पोलीस भरती प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर मैदानावरच कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी पोलीस भरती प्रक्रिया दरम्यान कर्तव्य बजावलेल्या अप्पर पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस उपविभागीय अधिकारी, पोलीस निरीक्षक व इतर पोलीस अधिकारी तसेच सर्व अंमलदार व अंशकालीन कर्मचारी अशा सर्वांना मैदानावरच प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. त्यामुळे भरती प्रक्रिया दरम्यान काम केलेल्या सर्व अधिकारी व अंमलदार यांचा उत्साह द्विगुणित झाला. सदरचे प्रशस्तीपत्रक बहाल केल्यानंतर भरती प्रक्रिया दरम्यान काम केलेले सर्व अधिकारी व अंमलदार यांना बडाखाना देण्यात आला. त्यामुळे सर्व अधिकारी व अंमलदार यांचा भरती प्रक्रिया दरम्यान केलेला सर्व कामाचा ताण निघून गेला. त्यानंतर सर्व अधिकारी व कर्मचारी हे त्यांच्या पूर्ववत कर्तव्यावर रवाना झाले. लवकरच चालक, पोलीस शिपाई यांची ड्रायव्हिंग टेस्ट तसेच सर्व पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा घेण्याचे नियोजन करण्यात आले असल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून कळविण्यात आले आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.